नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी साधं वरण भात बनवणार आहे. त्यासाठी मी तुरीची डाळ घेतलेली आहे. एक वाटी तुरीची डाळ स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, ते पण मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूया. तांदळाच्या डब्यात पण पाणी घालूया. या तांदळामध्ये चवीनुसार मीठ घालूया. दोन चिमूट हिंग घालूया डाळीमध्ये आणि पाव चमच हळद घालूया. छानपैकी मिक्स करून घेऊया. कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी घालून एक प्लेट ठेवलेली आहे. आता आपण त्यामध्ये डाळीचा डबा आधी ठेवूया आणि त्यावर तांदळाचा डबा ठेवूया. आता आपण कुकरचं झाकण लावून चार शिट्ट्या करून घेऊया. मस्त अशी आपली डाळ शिजलेली आहे. छानपैकी आपण आता हे घोटून घेऊया. एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण आता ही डाळ काढून घेऊया. यामध्ये थोडंसं पाणी घालूया. चवीनुसार मीठ घालूया. आता आपण हे गॅसवर ठेवूया आणि उकळून घेऊया. मस्तपैकी आपण तीन चार मिनिटं उकळून घेऊया आणि आपलं साधं वरण तयार होते. मस्त असं आपलं साधं वरण तयार झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. मस्त असं आपलं भात तयार आहे. त्यावर आपण वरण घालूया.
त्यावर तूप घालूया. बाजूला लिंबाची फोड. मस्त असं आपलं साधं वरण भात तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.